नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास यामधील प्रकरण पाचवे swarajya sthapna याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, गटात न बसणारा शब्द शोधा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे पुणे, सुपे, चाकण, बंगळूर आणि यात गटात न बसणारा शब्द आहे बंगळूर. आता पाहूया दुसरं, फलटणचे जाधव, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे, सावंतवाडीचे सावंत आणि यामधील गटात न बसणारा शब्द आहे फलटणचे जाधव. यामधील शेवटचा प्रश्न आहे तिसरा, तोरणा, मुरुंबदेव, सिंहगड, सिंधुदुर्ग आणि यातील गटात न बसणारा शब्द आहे सिंधुदुर्ग. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न प्रश्न लिहून झालेला आहे. आता आपण दुसरा प्रश्न लिहूया, चला लिहिते होऊया. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाईंनी केलेले विविध संस्कार लिहा. आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. वीरमाता जिजाबाईंनी शिवाजी राजांवर पुढील संस्कार केले: शील, सत्यप्रियता, स्वराज्याचे स्वप्न, दक्षता, धैर्य, निर्भयता, शस्त्रप्रयोग आणि विजयाकांक्षा. अशा प्रकारे आपण हे विविध संस्कार उत्तर म्हणून लिहायचे आहेत. आता यामधील आपण दुसरा प्रश्न पाहूया. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली आणि याचं उत्तर लिहूया. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम व नैऋत्य दिशांचा प्रदेश मावळ भागात येत असे. हा प्रदेश डोंगराळ आणि दऱ्याखोऱ्यांच्या असल्यामुळे दुर्गम होता. या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. पुढचा तिसरा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करा. आणि आता आपण यांचे सवंगडी व सहकारी यांची यादी लिहूया. पहिला आहे येसाजी कंक, दुसरं बाजी पासलकर, तिसरं बापूजी मुदगल, चौथा आहे जीवा महाल, पाचवा आहे तानाजी माल मालुसरे, सहावं कान्होजी जेधे, सातवं बाजीप्रभू देशपांडे आणि आठवं आहे दादाजी नरसप्रभू देशपांडे. अशा प्रकारे ही यादी तयार करायची आहे. हे होतं आपलं प्रश्न तिसऱ्याचं उत्तर. आता प्रश्न चौथा पाहूया, शोधा आणि लिहा. त्यामधील पहिला आहे, शहाजी राजांना स्वराज्य संकल्पक का म्हणतात? आता याचं उत्तर आपण लिहिणार आहोत.
शहाजीराजे स्वतः श्रेष्ठ राजनीतिज्ञ आणि पराक्रमी होते. दक्षिणेकडील मोठा प्रदेश जिंकल्यामुळे त्यांचा मोठा दरारा होता. परकीय लोकांच्या सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करावे ही त्यांची तीव्र इच्छा होती. त्यासाठी शिवरायांना राजा बनण्यासाठी त्यांनी उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती. म्हणूनच शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात. हे होतं आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता या याच प्रश्नामधील आपण दुसरा उपप्रश्न पाहूया. शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले? आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. शिवरायांनी कल्याण व भिवंडी ही ठिकाणे ठिकाणे जिंकली. या पश्चिम किनारपट्टीवर सिद्दी, पोर्तुगीज व इंग्रज परकीय सत्तांची ठाणी होती. या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपले प्रबळ आरमार उभारले पाहिजे याची शिवरायांना जाणीव झाली. म्हणून त्यांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले. हे होतं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता आपण पाहूया तिसरा प्रश्न. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तिसरा प्रश्न पाहूया. शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने पाठवलेल्या सिद्दी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता. त्याचवेळी मुघल सम्राट औरंगजेब याने त्यांच्यावर चाल करण्यासाठी शाहिस्ते खानाला पाठवले. वेढ्यातून सुटका करून महाराज विशाळगडावर पोहोचले. त्यावेळी शाहिस्ते खानाने पुणे प्रांतावर स्वारी केली. एकाच वेळी आदिलशाही आणि प्रबळ मुघलशाही या दोन सत्तांशी लढा देणे योग्य होणार नाही हे लक्षात घेऊन शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह केला. हा होता आपला तिसरा प्रश्न. आता यामधील आपण शेवटचा प्रश्न पाहूया. शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले? आणि आता याचं उत्तर आहे, सिद्दीच्या वेढ्यातून बाहेर पडणे अशक्य झाल्यावर शिवाजी महाराजांनी सिद्दीशी समेटाची बोलणी सुरू केली. त्यामुळे वेढा शिथिल झाला. याचा फायदा महाराजांनी घेतला. त्यांच्यासारखा दिसणारा शिवा काशीद हा तरुण महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसला. पालखी राजदिंडी दरवाजातून मुख्य रस्त्याने बाहेर पडली. दरम्यान शिवाजीराजे सहकाऱ्यांबरोबर अवघड वाटेने गडाबाहेर पडले व वेढ्यातून निसटून विशाळगडाकडे गेले. हे होतं आपल्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.